नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या समोर येत आहे. राज्यात धडाकेबाज निर्णय, सर्वांना खुशखबर. बारा ऑगस्ट मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महायुती सरकारने मोठा निर्णय घेत महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचारी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. केंद्रापाठोपाठ आता महाराष्ट्रातील राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान वाढ लागू होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आली आहे. पुढील बातमी बघा. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज तब्बल पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार नऊशे कोटी रुपयांची विमा भरपाई जमा केली. त्यांनी सांगितले की उर्वरित सुमारे सात हजार पाचशे कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यात वितरित केले जातील. दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही आज पाचशे सहा कोटी रुपयांची भरपाई मिळाली. पुढील बातमी बघा. कबूतरखाना प्रकरणात हस्तक्षेप करण्यात सुप्रीम कोर्टाने नकार दिलाय. या निर्णयानंतर मुंबई महापालिका आक्रमक झाली आहे. दुसऱ्यांदा कबूतरखान्यावर महानगरपालिकेने लावलेली ताडपत्री काढण्याचा प्रयत्न झाला तर पालिका थेट पोलीस स्थानकात तक्रार देऊन गुन्हे दाखल करणार असल्याचं पालिकेनं स्पष्ट केले. ही कारवाई करण्यासाठी महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाच्या वतीने ठिकठिकाणी पालिकेचे कर्मचारी तैनात असतील. कबुतरांना खाद्य टाकणाऱ्या नागरिकांवर कारवाई करण्यासाठी पालिकेकडून करडी नजर ठेवण्यात येणार आहे. पुढील बातमी बघा. निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयापेक्षा मोठा आहे का? निवडणूक आयोगाचे आयुक्त राष्ट्रपतींपेक्षा मोठे झाले आहेत का? असे प्रश्न शिवसेना उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरेंनी उपस्थित केले. लोकसभा निवडणुकीत झालेली मतांची चोरी आणि बिहारमध्ये निवडणूक आयोगाकडून राबवलं जाणारं विशेष अभियान यावरून ठाकरेंनी निवडणूक आयोगाला लक्ष्य केलं. निवडणूक आयोगावर आरोप केल्यावर भाजपला मध्ये पडायची काय गरज होती, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मतांची चोरी लपवण्यासाठी भाजपचा आटापिटा सुरू असल्याचा दावा त्यांनी केला. ते मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते.